ओके, तर वाच आधी, वाचन कर.
कोणतं सूचना, प्रश्न क्रमांक थर्टी थ्री ते थर्टी सिक्स मध्ये डाव्या
थर्टी थ्री ते थर्टी सिक्स मध्ये डाव्या बाजूस
डाव्या बाजू एक प्रश्नाकृती प्रश्नाकृती दिलेली आहे आणि ए, बी, सी आणि
आणि
डी.
डी अशी उत्तरे असलेल्या उत्तरा उत्तराकृती कृती कृती अ, उजव्या बाजूस आहेत.
उजव्या बाजूस आहे. उजव्या बाजूस आहे.
तुकडे केलेला तुकडे केला केलेल्या प्रश्न प्रश्नाकृती मधून तयार होईल अशी उत्तराकृती उत्तराकृती निवड ओ O M R R उत्तर उत्तर पृष्ठावर प्रश्नानी प्रश्नाशी जुळण्या
प्रश्नाकृतीमधील निवडा. O M R उत्तर पृष्ठावर हम्म, प्रश्नाशी जुळणाऱ्या
क्रमांकासमोरील वर्तुळ काळे करा.
क्रमांकासमोरील वर्तुळ काळे करा. ओके, ठीक आहे. हे हे दुसरीला बघा, तो मस्त वाचन पण करतो छान. बघा, तुमच्या पेक्षा छान करायला लागला बघा. ठीक आहे, बघा काय म्हटलं मग, फार समजलं का क्वेश्चन काय म्हणतोय? उगा आपण वाचन करण्यात काय ना, आपल्याला समजून पण घेणं फार महत्वाचं असतं. ठीक आहे, असं हा. बघा कोण सांगणार आहे काय म्हणतोय क्वेश्चन? वाचलात तुम्ही सगळ्या जणी वाचलास, त्यांना वाच वाचन करत होता तुम्ही ऐकलात तर मग समजलं पाहिजे.
सर.
चला कोण हा सांग.
आपल्याला असे एक असे हे तुकडे दिले, ते तुकडे जोडून आपल्याला एक डायग्राम तयार करायचे.
ओके, म्हणजे आपल्याला काय एका डायग्रामचे तुकडे दिले आणि त्या तुकडे बघायचे आहेत, त्याच्यावरून आपल्याला काय केलेलं आहे डायग्राम, ते म्हणजे तुम्हाला ऑप्शन मध्ये दिलेले आहेत. ओके, म्हणजे एका डायग्राम एक डायग्राम तयार होते असे तुकडे दिले. म्हणजे तुम्ही गेम खेळता बघा, अं, तुम्ही गेम खेळता ते जोडाजोडीचा. तुम्हाला आता मी बघितलंय, आम्ही काही खेळला नाही पण मी अं, बरेच जण घरी असतो तो जोडाजोडीचा, तो म्हणजे एखादं हे असतं समजा कार्टून चित्र असतं आणि तो जोडायचा असतो, कुठं कुठला पार्ट लागतो. तसं हे आपलं कार्टूनचाच पार्ट असल्यासारखं आहे, तर काहीच नाहीये. हे जे आहेत भाग चेक करायचं आपल्याला, हे तुकडे आहेत आणि या तुकड्याहून तयार होणारी डायग्राम आपल्याला शोधायची. ओके, सिंपल आणि एकदम सोपं. ओके, चला चला नाव देऊया आपण याला एक नंबर, याला दोन नंबर, याला तीन नंबर. या तिन्ही आपल्याला डायग्राम दिसल्या पाहिजे प्रत्येक आकृतीमध्ये. चला चेक करू. इथं आयत तयार व्हायला लागला, कॅन्सल केला. इथं चौकोन आहे रे, चारी बाजू सारखे आहेत. इथं पण थोडं चौकोन दिसतोय का रे? हा, इथं कमी जास्त दिसतं बरं का, हे लक्षात ठेवा, थोडं कमी जास्त दिसतं, थोडस कमी जास्त दिसतं. ओके, हे सर्व मोठं दिसतं बरं का, कमी जास्त म्हणजे असं फार मोठंच नका पकडू, ते मोठा दिसतोय थोडासा आयत, चेक करा. चला ओके, आणि थोडा एल शेप दिसतोय तुम्हाला, असा एल शेप मध्ये हा डायग्राम आहे बघा इथं, हा इथं पण दिसतोय आणि इथं पण, आणि हा हे जो चौरस टाईप मध्ये दिसतो पण हा चौकोन मध्ये दिसतोय बरं का इथं. ठीक आहे, याला साईडला ठेवतो थोडस, हा उत्तर असू शकतो. ओके, आणि इथं तर काय आयात दिसत, ह्या मोठे मोठे दोन दिसतात ना रे. हा ठीक आहे, याला कॅन्सल केलं. इथं हे बघा, हा जो आहे तो आयात जो आहे हा मॅच होण्यासारखा हा दिसतो. ओके, हा हा थोडा छोटा आहे, आपण कॅन्सल करा. हा असा आहे लंब होता. ओके, हा थोडासा असं कमी द्यायला पाहिजे होता, आपल्याला वाटतो मोठा, पण हे उत्तर आपलं आहे बी, पर्याय क्रमांक बी हे तुमचं उत्तर आहे. ओके, थोडस आपलं फोटो काढल्यानंतर ते पीडीएफ तयार झाल्यानंतर थोडस लंबूत होतं थोडस. तर पर्याय क्रमांक बी हे तुमचं उत्तर आहे. तिन्ही मध्ये पण दिसत आहे. ओके, हे डायग्राम तिन्ही दिसतात, ही पण दिसते आणि ही पण दिसते आणि ही पण. ओके, चला सगळ्यांना समजलं. आणि हा डी मध्ये बघा, हे जे शेप आहे ना थोडासा कमी असायला पाहिजे, पण हे जास्त आहे ना, मग हा याच्यावर पण कॅन्सल होतं, लक्षात घ्या. ओके, चला समजला हा क्वेश्चन. चला अं, तेहतीस झाला, चौतीस कडे जाऊया आपण. हा चला, चौतीस मध्ये भरपूर तुकडे दिलेले आहेत रे बघा, तुकडे फार नाजुकीने मोजायचे. ओके, चला इथं एक त्रिकोण दिसतोय, काटकोन त्रिकोण, इथं एक झाला, इथं दोन झाले, इथं तीन झाले, हे चार आणि पाच, टोटल पाच तुकडे आहेत, बरोबर का रे? पाच तुकडे आपल्याला शोधायचे आहेत डायग्राम मध्ये. प्रत्येक डायग्राम मध्ये पाच तुकडे दिसतात का चेक करा. चला ऑप्शन क्रमांक ए मध्ये बघूया. इथं एक त्रिकोण दिसते, दुसरा दिसला, हा तिसरा पण दिसला रे, आणि हा चौथा पण दिसला रे, आणि हा पाचवा पण दिसला की रे. चला पुढे बघू, पुढे जाऊया. ठीक आहे, आपलं उत्तर हेच आहे, पुढे तरी दाखवतो तुम्हाला. ओके, हे असं आयात दिसतं का रे कुठं तुम्हाला? असं आयात दिसल्यासारखं नाही रे, कॅन्सल करा. ठीक आहे, आता बघा इथं पण त्रिकोण दोन आहे, तिथं त्रिकोण दिसतोय का दोन? असा हा इथं कनेक्ट व्हायला पाहिजे होता, तर इथं त्रिकोण झाले असते आणि हा शेप दिसला असता, हा पण कॅन्सल करा. इथं छोटा आणि मोठा वेगळा त्रिकोण दिसतोय, हा कॅन्सल करा. पर्याय क्रमांक ए मध्ये हे तुमचे सर्व तुकडे दिसत आहेत. ओके, ही डायग्राम परफेक्ट मॅच होते. ओके, मॅच झाली का? सगळ्यांना समजलं का? काही समजलं नसेल तर विचारायचं, काही डाऊट असू द्या, मायनर मधला मायनर, ओके, मेजर मधला मेजर असू द्या, कुठला जरी असेल तरी मला विचारायचं. ओके, सगळ्यांना समजलं? बोला रे, इथपर्यंत सगळ्यांना समजलं का?